नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर आज सकाळीच लवकर उठले ना, आज ना आपल्याला घराचं कामं काढायचे, त्याकरता पटक्यात उठले मी आणि पटापट आज आवरून घ्यायचं आहे. आणि आजपासून सुरुवात करते. दिवाळी आता थोड्याच दिवसावर राहिलेली, तर म्हटलं चला आपण घराचं कामं काढू. आणि माझ्याकडे मग नंतर साड्या वगैरे पण येत राहतात, त्यासाठी ना आता लवकर घराचं कामं करून घेतले. उपवास वगैरे झालं, दसरा झाला, नंतर 2 दिवस म्हणजे दसरा झाला आणि 2 दिवसांनी लगेच मी आता घराचे कामं काढायला घेतलेली आहेत. तर म्हटलं चला आजपासून सुरुवात करते. तर भाजी झाली, पोळ्या झाल्या, जेवणं झाली आणि कपडे वगैरे पण झाले, पटापट आवरून घेतलं. आणि आता आपल्याला भांडेच काढायचे. म्हटलं चला, खूप कडक ऊन पडलेलं आहे ना, तर मस्त आपण पडदेवरचे भांडे काढून घेतलेले आहे पूर्ण. आता हे पूर्ण भांडे घासून घेते. आज पसारा म्हटलं चला आजपासून सुरुवात करते आता. तर सगळ्या पडद्यांवरचे कागद काढले, आता पूर्ण कागद झटकून घेते. तर बघा, पसारा तर काढला जातो, भांडे घासले जातात, पण ताईंनो लावायचं खूप जीवावर येतं. आता सगळे भांडे घासून घेतले मी, पण बघा आता लावायचं. आता हे पूर्ण कागद झटकायचे, पूर्ण पडद्या झटकून घेतल्या, फॅन पुसायचा आहे. हे बाकीचं तिथल्या तिथेच इकडे सरकून घेतलं आणि नंतर तिथल्या तिथे पुसून पासून लावून दिलं. ते कसं फिल्टर आणि ते जुनं ॲक्वाचं, तर ते काही कामाचं नव्हते वस्तू त्याच्यामधल्या घासायच्या. तर बघा, आता हे सगळं आवरते. आपले नवे भांडे एवढे तर कोटीमध्ये होते ना, तर खूप पुसून पासून ठेवले, कॅरी बॅगा पुसून घेतल्या त्यांच्या. तर बघा, एवढे भांडे घासले मी आता. आता आलं ऊन, म्हण उन्हा करताय ना लवकर लवकर करावं लागतं. तर मस्त तांब्या पितळाचे घासून घेतले, कोठ्या घासून घेतल्या. आता चला, कढाई कढाई म्हटले ना, तर तेव्हा हँडोमिलियमची कढाई खूप चालत होते आणि आता म्हणता की वापरून स्टीलच्याच कढई चालू आहेत. पण स्टीलच्या कढईमध्ये ना ताईंनो थोडं पतले जर बुन राहिलं ना त्याचं, तर लागून जातं. तर खूप म्हणजे मंद गॅसवरती करावं लागतं. आणि आपल्या या कढाईंना वांदा राहत नव्हतं. माझ्याकडे बघा आयर भेटलेले आहेत ते, तर यांच्या मावशीच्या मुलाचं लग्न होतं ना, तेव्हा बघा आयर भेटलेले आहेत. तर माझ्याकडे ते सुद्धा कढाया किती आहेत. तर हे बघा, ह्या दोन कढाया जशाच तशा. आणि ही ना मी काही आपलं प्रसाद वगैरे करायचा राहिला तर त्यासाठी घेतलेली आहे. तर आपली मोठी तगारी असते ना, तर त्याच मापाची, तर एवढी मोठी ना ती, तर खूप मोठी आहे. 18 नंबरची आहे आणि ही 8 नंबरची आहे आणि ही खालची 10 नंबरची आहे आणि ही 18 नंबरची. एवढी मोठी कढाई घेतलेली. तर रवा वगैरे करायला पण कसं अजून काही टाईम आलेला नाही तसं करायचा. तर दुसरे भांडे पण भरपूर येऊन जातात, त्याच्यामुळे हे भांडे कोरेचे कोरे राहतात पूर्ण. दरवेळेस काढायचे, पुसून पासून ठेवायचे कॅरी बॅगांमध्ये, तर जशाच तसे राहत आहे. बघा, आता भरपूर कॅरी बॅगांमध्येच वस्तू ठेवलेल्या आहेत, तर पूर्ण आता काढून धुवावं लागतं. हेच आपलं असतं की साफ करा, ठेवा परत परत. तर आता एवढ्या कढया झालेल्या आहेत माझ्याकडे.
माझ्याकडे तरी छोट्या मोठ्या धरून 10 कढई असतील माझ्याकडे, तरी 2 एक कढई मोडून टाकले मी. तर म्हटलं चला, संसारा कमीच असतो, किती बी घेतलं तरी मला हे घ्यायचं मला ते घ्यायचं असं आपलं असतं. तर हे पण मोठे तगारी आहे, बाहेर दळणाला जात होते ना तेव्हा लागत होती. आता घरचेच गिरणी असल्यामुळे काही बाहेर जाणं होत नाही दळायचं, तर ती पण कोरीच्या कोरी पॅकिंग करून ठेवलेली आहे. तर चला एवढे भांडे आता मी सगळे एकामध्ये एक घालून ठेवते आणि पडद्यावरती ठेवते. ते सगळं एकदमच जाळं काढून घेतलं आणि कसं एकदम पूर्ण घाण मग अजून परत तिकडं इकडं घाण उडते, त्यासाठी ना मी पूर्ण एकदमच असं फट करून घेतलेलं आहे मस्त ना. आता पूर्ण भरून घेते. हे पण डबे घासायचे, पण आपण तिकडनं फट करून म्हणजे घाण काढून आणली ना तर मग परत इकडची घाण अजून परत तिकडे जाऊ शकते. तर मी आज पूर्ण ह्या डब्यांवरचे कागद वगैरे काढून घेणार, पुठ्ठे. आपण जो हा पुट्टा ठेवला आहे ना तो पूर्ण काढून पडद्या झाकून म्हणजे झाडून घेऊ आणि पूर्ण आळं जाळं काढून घेऊ. म्हणजे मग कसं आपले नंतर डबे आहेत आणि असं घासून ठेवले तर घाण वगैरे काहीच बसत नाही, तर मग ही घाण परत तिकडे जाईल. त्यासाठी मी आता पूर्ण डबे उतरून घेते खाली. तर बघा कडकडीत ऊन पडलं मस्त. आता उशिराच काढले होते भांडे, तर डबे वगैरे घासून घेतले आणि पूर्ण डबे घासून ठेवून दिले, झाकणं इकडे ठेवून दिले आणि वस्तू मस्त वाळवायला टाकून दिले. इथं ऊन पण येतं ना आमच्या पोर्चमध्ये, तर मस्त वाळवता येतं सगळे वस्तू पण टाकून दिल्या बाहेर. आणि काल बाकीचे घासलेले होते, आता बाकीचे आज उशिराच लटकलेली होती मी भांडे घासायला. तर ते भाचा भाजी आलेले होते ना, तर त्यांना जेवण केलं. काही एवढं जास्त पाहुणचार नाही केला त्यांना, आपले खीर पोळी मिक्स भाजी ढिंडरे. तर तिचे पप्पा म्हटले तसं बनव कुरडई पापड भजे, हे असंच केलं खीर. तर कसं त्यांना तसं खाऊ म्हणजे तसं करून देऊ म्हटलं आपण, ते साधं आणि सिम्पलच सांगत होते, नाही तर पुरण टाकायचं होतं पण ते काही केलं नाही. तावणे पहिले भांडे वगैरे घासले जेवणाचे, एवढे मोठे भांडे झाले होते. तर मी आता इथे डबे वगैरे काढलेले होते माझे कालचे, म्हटलं चला डबे घासून घेते आज. 2 वाजून गेले डबे घासायला, पण म्हटलं चला तेवढं तर काम होऊन जाईन आपलं. आणि आपलं काम आहे ना ताई ना, आपल्याला केव्हा पण करून मोकळंच व्हावं लागणार आहे. तर त्यासाठी करतोय अभ्यास, ताऊ झोपली, दादू अभ्यास करतोय. आणि आताच किचनमधलं पण आवरलं, बाकीचं आवरायचं बाकी आहे. आणि काल सगळं आवरून घेतलेलं होतं मी परदीवरचं, बाकीचे कालचे भांडे घासलेले लावून दिलेले आहेत, म्हणजे आता चालू घासून खाली पडण्यापेक्षा मी ठेवून दिलेले आहेत, आता व्यवस्थित लावावं लागणार आहेत ते. तर आता राहिले कडप्प्यावरचे एवढे भांडे आणि परत आपला रॅक राहिला. तर म्हटलं बघू आता उद्या जर सकाळी सकाळी जर चांगलं पाणी आलं ना तर ताईंनो पाणी मोकळं पाणी राहिलं की मग असं घासायला सुद्धा मजा वाटते भांडे. तर बघू म्हटलं आता ऊन पण झालं आणि मी ना थोडं थोडंच करते, कारण की ना आपल्या पण घरात करणारं कोण नसतं, मग आपल्याला सगळंच बघावं लागतं स्वयंपाकापासून ते सगळंच. तर घरातले पण सगळेच कामं म्हटले ना तर आपल्यावर जबाबदारी असते, तर त्यामुळे ना मला सगळंच एकदम बी नाही करत मी. आता म्हटलं चला एवढे भांडे झाले, कालचे बाकीचे काढलेले होते आणि सगळं काल घर फटकरून
पोर्च म्हणजे आपल्या पडद्या वगैरे सगळ्या साफ करून घेतल्या, पुठ्ठे वगैरे सगळे पुसून घेतलेले होते. तर आज काही एवढे जास्त थकायचं काम नाही झालं. आणि आज ते स्वयंपाक वगैरे मग थोडं उशीरच झाला मला पण. म्हटलं चला जाऊ दे, एवढेच भांडे आज जेवढे वरचे डबे काढलेले होते ना माळ्यावरचे तेवढे घासून घेतले. आणि आता बघते उद्याच्या दिवशी हे 2 दिवस आता हे आपलं आवरावं लागणार आहे. तर झाले बघ माझे भांडे आणि गोधड्या वगैरे तर नवरात्रामध्ये झाल्याच होत्या. आणि फ्रीजचं कवर वगैरे मागेच घासून घेतलं, म्हणजे धुवून घेतलं मी. तर एक एक वस्तू चालू जे माझं हे धुणं ते धुणं, संध्याकाळी परत ह्या बरण्या वगैरे हे म्हणजे आपलं स्टँड आहे ना हे ते स्टँड धुतलं, असं थोडं थोडं चालू जे माझं. त्यामुळे कसं बरंचसं आवरण्यामध्ये आलेलं आहे. आणि आता दिवाळी आपल्या थोड्याच दिवसावर राहिलेली, तर आपल्याला अजून परत पिको फॉल साड्या सगळंच येतं. तर त्यामुळे ना आपलं बरंच काम असतं, म्हणून थोडं थोडं करते मी. चला तर आजचं आता दुपार झाली. तर अशी मस्त स्वच्छ धुवून घ्यायची खिडकी, तेलकट झालेली होती तर तिला पुसून काही निघत नव्हती. म्हटलं चला मस्त घासून टाकले तिला. आणि पूर्ण इकडचे पण बघा किती स्वच्छ केली मी. हे बघा आपलं सगळं धुवून चुन चकाचक झालेलं आहे बघा, खिडकी पूर्ण साफ केली. लांबून जातो ना इकडचे काढले. तर हे बघा ही सुद्धा मस्त धुवून घेतलेली आहे, पूर्ण अशी धुवून घेतली ती पण सुद्धा. तर असं पूर्ण घासून घेते मी मस्त. तर बघा मस्त असं स्वच्छ करून घ्यायचं आहे त्याला. आणि आपलं हे बोर्डसुद्धा एवढं खराब झालेलं होतं, त्याला पूर्ण घासून टाकलं, बघा किती स्वच्छ झालं. तरी असे थोडे थोडं कामं बी करून घेते, थोडा आराम बी करून घेते. एकदम बी जर केलं ना तर मग खूप आपल्याला आजारी पडल्यासारखं होतं. घरात करणारं कोणी राहत नाही, त्यामुळे मी ना थोडे भांडे घासून घेतले, म्हणजे पूर्ण आज एवढे घासून घेतले कडप्प्यावरचे. आणि सकाळीच लवकर उठले, थंडी थंडी यायला मस्त सकाळीच भांडे घासून घेतले, थंडीगार हवा आणि ते भारी वाटत होतं. सकाळी लवकर 7:30लाच बसून गेलेले होते, 10 वाजेपर्यंत माझे पूर्ण भांडे वगैरे घासले गेले. आणि नंतर मग आपला स्वयंपाक वगैरे खूप कामं असतात. बघा आता किचन ओट्यावर किती पसारा झालेला आहे. केव्हांचं लावत होतो आम्ही, वस्तू भरायला आणि लावायलाच खूप वेळ लागतो, दुसरं काही नाही. आपले राहिलेले अजून सगळे भांडे घासून घेतले मस्त. रॅकवरचे भांडे पण झाले आज आपले. किती स्वच्छ घासून घेतलेलं आहे मस्त, डाग नाही डोग नाही त्याला. आता 16-17 वर्ष झाले पण तरी बघा जसं नवव्यासारखा दिसतो तो.
तर बघा पूर्ण कागद वगैरे जर असं आपण व्यवस्थित ठेवून दिलं ना तर थोडा पण रॅक आपला जंग लागत नाही. तर मी असे पूर्ण कागद ठेवून देते. आणि आपण जे ओलं भांडं वगैरे ठेवतो ना तर ते कागद ना ओलं पाणी सोचून घेतं, तर त्यासाठी ना मी असं कागद ठेवून देते प्रत्येक याच्यावर. पेपरचा कागद ठेवल्यानंतर आपला पाणी न सोचून घेतं, तर म्हणून आपला रॅक बघा जसंच तसा आहे. आता 17-18 वर्ष झाले पण एक डाग नाही काही नाही. बघा किती क्लीन करून घेतलेला आहे. थोडंसुद्धा असं इथं प्लेटा ठेवायच्या ठिकाणी सुद्धा बघा, आता काही काही जणांचा रॅकाला असं जंग लागलेला असतो, तर तसं माझा रॅक नाही आहे, खूप छान असा ठेवलेला आहे. मी घासून घेते त्याला स्वच्छ. दर वेळेस भांडे काढले की तेव्हा मस्त पूर्ण रॅक पण घासून घेते. तर चला आता भांडे लावून घेऊ आपण मांडणीवरती. कोणी त्याला मांडणी म्हणतं, आम्ही रॅक म्हणतो, कोणी त्याला मांडणी म्हणतं. तर बघा आपलं छानसं असं आवरण झालेलं आहे. मस्त भांडे वगैरे खूप छान असे लावून दिले मी. आणि मी जास्त क्रॅश पाडून भांडे घासत नाही, तर माझे भांडे बघा कसे नव्याच्या नवे, किती वर्ष झाले पण जशीच तसे दिसतात ते, तर खराब अजिबात वाटत नाही. जाड घासणीने, तारेच्या घासणीने अजिबात घासायचे नाही, आपल्या कॅरी बॅगने त्याच्यानेच घासायचे, तर खूप छान डबे निघतात आपले. आणि बघा आज मांडणीवरचे पूर्ण भांडे झाले. तर हे पण मस्त आज घासून घेतले. हे परवाच्या दिवशी म्हणजे रोज थोडं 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 चालूच होतं आपलं. 3 दिवसात पूर्ण भांडे केले मी. आणि आपले हे इकडे हे मागच्या बेडरूममधले. तर अशा पद्धतीने आपलं सगळं घर असं छान वाटतंय. आणि आज मस्त पौर्णिमेची पूजा झाली. तर अशा पद्धतीने आपलं सगळं घराचं काम झालेलं आहे. आता दिवाळी येते, म्हटलं चला दिवाळी आता काय 10 एक दिवसांनी राहिलेली, तर मी पटापट पटापट सगळे कामं आवरून घेतलेली. घर खूप छान असं प्रसन्न केलं. आणि आता आपल्याला दिवाळीचं फराळ वगैरे सुरुवात करावं लागणार आहे. म्हटलं चला.